रुपयाचं. आत्ता पत्रकारांनी एक गाडी घ्या आणि तिथं जाऊन बघा, काम जोरात चाललेलं आहे. माझं स्वतःचं म्हणजे आता छावा चित्रपटामुळं महाराज कसे होते ते देशाला कळून चुकलेलं आहे.
अजितदादा अर्थसंकल्प सादर करताना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाबद्दल मोठी घोषणा. पत्रकारांना बी दिले आदेश, आत्ता गाडी काढा आणि छावा चित्रपटाचाही केला उल्लेख. छावा चित्रपटामुळे संभाजी महाराज या देशाला कसे होते हे सगळ्या देशाला कळाले. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
पण जिथं शिवाजी महाराजांचं स्मारक करणार होते अरबी समुद्रात, त्यामध्ये जो काही बाकीच्या गोष्टी असतात तिथं सुप्रीम कोर्टामध्ये काही ती मॅटर आहे. आज तिथं काही वेगळे समस्या निर्माण झालेल्या आहेत की तिथला खडक, कारण एवढं मोठं स्मारक करत असताना तिथं मागे एकदा आपण अनुभव घेतलेला आहे, मालवणला काय झालेलं आहे आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आता छत्रपती संभाजी महाराजांचं वडू आणि तुळापूर शिरूर तालुक्यात इथं समाधीचं आणि स्मारकाचं काम चाललेलं आहे 350 कोटी रुपयाचं. आत्ता पत्रकारांनी एक गाडी घ्या आणि तिथं जाऊन बघा, काम जोरात चाललेलं आहे. माझं स्वतःचं तिथं बारकाईनं लक्ष आहे, कारण मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि त्यामुळं एक योद्धा कसा असावा, एकही लढाई न हरलेला राजा हा कसा असावा, त्याच्यामध्ये स्वराज्याचं रक्षण करणारा हा राजा छत्रपती कसा असावा, त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आहेत आणि त्याच्यामुळं तिथं स्मारक चाललंय. आता महाराजांना जिथं वेगळ्या पद्धतीनं फितुरी झाली, काही लोकांनी फितुरी केली आणि औरंगजेबाची नेमकी एक टीम तिथं आली, ती संगमेश्वरला आली रत्नागिरी जिल्ह्यात. तिथं जिथं त्यांचं वास्तव्य होतंय तो परिसर आपण ताब्यामध्ये घेऊन तिथल्या लोकांना विश्वासात घेऊन तिथं अतिशय छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला साजेसं स्मारक हे राज्य सरकारने करायचा निर्णय या अर्थसंकल्पामध्ये केला. अरे तू काय असं गेलं की वीट लावली की स्मारक होत नाही. मी म्हणूनच मी तुला सांगितलं की तू आत्ता तुळापूर आणि वडूला चल, तिथं काम किती दर्जेदार चाललंय ते बघ. ते हेरिटेज दगडी काम आहे, नेवासामधनं दगड आणला जातोय, इतकं अप्रतिम काम चाललेलं आहे. ऐक जरा, आता इथं आपल्याला खडकचा प्रश्न नाही आहे, समुद्रामध्ये जो काही भाग आहे इथं जे स्मारक करायचं आहे ते जमिनीवर करायचं आहे. आता जर तिथं पाया लवकर लागत नसेल तर पायलिंग घेता येतं.
असे वेगवेगळी टेक्नॉलॉजी बांधकामामध्ये आहे, त्याच्यामुळं ह्या स्मारकाला विलंब लागणार नाही. ते स्मारक अतिशय देखणं, सगळ्यांना एक अभिमान वाटेल असं. आणि ज्यांना म्हणजे आता छावा चित्रपटामुळं महाराज कसे होते ते देशाला कळून चुकलेलं आहे आणि त्याच्यामुळं अनेक जणं तिथं आता जायला लागलेले आणि त्याच्यामध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीचं स्मारक तुम्हालाही त्यावेळेस बघितल्यानंतर अभिमान वाटेल आणि आनंद वाटेल असं स्मारक करू.
आपल्याला अभिमान वाटन असा स्मारक आम्ही बनवत आहोत आणि खरंच असे स्मारक देशाला प्रेरणादायी विचार घेऊन पुढे नेणारे असे स्मारक बनले पाहिजेत. आणि ह्या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतंय कमेंट करून जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा.